तुम्हाला माहिती आहे का बाळ जन्मताच का रडतं? जेव्हा बाळ मृत्यूलोकात जन्म घेते तेव्हा त्याची स्मृती शून्य असते. त्याला न कोणत्या वस्तू माहिती असतात, न कोणाला तो ओळखतो. बाळ आईच्या गर्भातून बाहेर आले की लगेच रडायला सुरुवात करते. बाळ त्याच्या वेदनेमुळे रडते की अजून कोणते कारण असते? तुम्ही कधी विचार केलाय का की बाळ जन्मल्यानंतर रडण्यामागचं नक्की कारण कोणतं असेल? हिंदू धर्मशास्त्रानुसार यामागे एक पौराणिक कथा सांगितली जाते, ज्याचं स्पष्टीकरण विष्णू पुराणात मिळतं. इस्लाम धर्मात देखील वेगवेगळी कारणे सांगितली जातात, पण खरं काय? जन्मानंतर बाळाच्या रडण्याला विज्ञानात एक नैसर्गिक आणि आवश्यक गोष्ट समजली जाते. तर सर्वात आधी आपण बाळाच्या रडण्यामागची वैज्ञानिक कारणे जाणूयात आणि नंतर हिंदू धर्मशास्त्रात सांगितलेल्या पौराणिक गोष्टी ऐकूया, ज्याचा उल्लेख विष्णू पुराणात मिळतो. नवा जीव तयार होण्याची प्रक्रिया पुरुष आणि स्त्रीच्या मिलनाने सुरू होते, ज्याचं फळ म्हणून जीवाला स्त्रीच्या गर्भात स्थान मिळते. जोपर्यंत बाळ आईच्या गर्भात असते तोपर्यंत त्याला सांसारिक दुनिया माहिती नसते. आईच्या गर्भात ते जिवंत तर असतं, पण श्वास घेत नाही. त्याला खाणं पिणं हे आईच्या गर्भनाळेतून मिळत असतं. बाळाचं फुफ्फुस बनतं, पण ते उपयोगात आलेलं नसतं. बाळ आईच्या गर्भात एक पातळ पापुद्र्याच्या पिशवीत असतं, ज्यात पातळ स्राव असतो. या स्रावाला विज्ञानात ॲम्निओटिक फ्लड असं म्हणतात. या पातळ स्राव बाळाच्या तोंडात, श्वासनळीत आणि फुफ्फुसात पण जातो. पण जोपर्यंत बाळ आईच्या गर्भात असतं तोपर्यंत बाळाला त्याचा कोणताही वाईट परिणाम होत नाही. या उलट याच स्रावामुळे बाळ गर्भात सुरक्षित असतं. प्रसूतीची वेळ बाळ आणि आई दोघांसाठी वेदनादायक असते. बाळ खूप थोड्या जागेतून आईच्या उदरातून बाहेर येतं. ज्यावेळी बाळ आईच्या गर्भातून बाहेर येतं तेव्हापासून त्याच्या आसपासचं वातावरण बदललेलं असतं. बाहेर आल्यानंतर बाळाला श्वास घेण्याची गरज असते. बाळाचे फुफ्फुस पहिल्यांदाच क्रिया करत असतं, परंतु फुफ्फुसात तो पातळ स्राव आधीच असतो. त्याला बाहेर काढणं बाळाच्या आरोग्यासाठी खूपच गरजेचं असतं. त्यामुळे डॉक्टर डिलिव्हरी होताच गर्भनाळ कापतात आणि बाळाला उलटं करून बाळाच्या तोंडातून तो स्राव काढतात. अशा असहज स्थितीत बाळ पहिल्यांदा रडत असतं. रडण्याच्या क्रियेच्या वेळी बाळ जोरात श्वास आत घेतो, ज्यामुळे फुफ्फुसात हवा ओढली जाते आणि फुफ्फुसातला पातळ स्राव बाहेर टाकला जातो. त्यामुळे बाळाचं पहिल्यांदा रडणं बाळ सुदृढ आहे याचा संकेत असतं. बाळ स्वतःहून नाही रडलं तर डॉक्टर बाळाला थाप मारून रडवण्याचा प्रयत्न करतात, ज्यामुळे फुफ्फुसात हवा जाईल आणि पातळ स्राव बाहेर येईल. बाळाचा मेंदू आणि शरीर योग्य रीतीने चालण्यासाठी ऑक्सिजनची गरज असते. ज्या बाळाच्या फुफ्फुसातून हा स्राव बाहेर पडत नाही त्याच्या फुफ्फुसात हवा नीट ओढली जात नाही. असं होणं बाळाच्या जीवाला धोका असतं आणि मेंदूला पुरेसा ऑक्सिजन न मिळाल्याने त्याला कोणत्याही प्रकारचा मानसिक आजार होऊ शकतो. तर या गोष्टी होत्या विज्ञानाच्या. चला तर मग बाळाच्या जन्मानंतर बाळ रडण्याबाबत धर्मग्रंथात काय लिहिले आहे ते पाहूयात. बाळ जेव्हा पहिल्यांदा रडते तेव्हा त्याचा रडण्याचा आवाज असा असतो जसं काय ते विचारते, मी कुठे. विष्णू पुराणात जेव्हा ब्रह्मदेव सृष्टी निर्माण करत होते तेव्हा त्यांनी स्वतःसारखा मुलगा निर्माण करण्याचा विचार केला.
तेव्हा त्यांच्या शक्तीमुळे एक मायावी बाळ प्रकटलं. हे बाळ रडत रडत ब्रह्मदेवाच्या मांडीवर उलथं पालथं होऊ लागलं. ब्रह्मदेवाने जेव्हा विचारलं तेव्हा ते बाळ विचारू लागलं की मी कोण आहे, माझं नाव काय आहे? त्यावर ब्रह्मदेव म्हणाले, तू जन्मताच रडायला लागलास, त्यामुळे मी तुझं नाव रुद्र ठेवतो. असं म्हटलं जातं की या बाळाच्या आधी कोणतंच बाळ जन्मल्यानंतर रडत नव्हतं. अशी पुराण कथा आहे की तेव्हापासूनच बाकीच्या बाळांमध्येही असं रडण्याचा नियम बनला. तर इस्लाम धर्मात असं मानलं जातं की बाळ जन्मलं की त्याच्या जवळ सैतान येतो. सैतानांच्या स्पर्शाने बाळ जोरजोरात रडू लागतं. त्यामुळे त्यांच्यात अशी मान्यता असते की बाळाच्या उजव्या कानात अजान आणि डाव्या कानात इमामत बोलावी लागते, ज्यामुळे बाळ सैतानापासून सुरक्षित राहील आणि जन्म घेताच आपल्या रक्षणकर्त्याचं नाव ऐकेल. तुम्हाला ही कारणे माहीत होती का? ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.